महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागात यावर्षी एकशे पन्नास कोटी आणि ऐंशी कोटी असे एकूण दोनशे तीस कोटी रुपयाचं टेंडर काढलं आहे. त्या दोन कॉपीज आहेत त्याच्या. जिमचे इक्विपमेंट्स आणि स्पोर्ट्सचे जे काय साहित्य लागतं, क्रिकेटच्या बॅटपासून, कॅरमपासून आणि जिमसाठीचे जे काय बेंचेस, डंबेल, सगळ्या गोष्टी, याच्यासाठी तीन वर्षाचं रेट कॉन्ट्रॅक्ट आणि दोनशे कोटी रुपयाचं दरवर्षीचं काम याच्या स्वरूपात हे टेंडरचं डॉक्युमेंट काढलं आहे. माझा या विषयावर आरोप असा आहे की क्रीडा विभागाचे अधिकारी माननीय मुख्यमंत्री आणि क्रीडा मंत्री यांना हे टेंडर माहिती आहे आणि त्यानुसार आम्ही काढले असं ते सांगतायत. यात मोठ्या कंपन्यांनी सहभागी व्हावं, लहान कंपन्या ज्या स्पोर्ट्स आणि जिमचे इक्विपमेंट्स तयार करतात त्यांना त्यातनं बाहेर काढावं, या दृष्टिकोनातनं हे डॉक्युमेंट तयार करण्यात आले. याची ई एम डी मनी त्याच्यासाठी ज्या काय अटी घातल्यात की पाचशे ठिकाणी एकाच वेळी पन्नास कोटी रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त रकमेचं काम केलेलं असेल एकाच सिंगल ऑर्डरमध्ये, त्या स्वरूपाचं काम करणाऱ्या कंपन्याच या टेंडरसाठी क्वालिफाय होतील असा याच्यात अटीचा भाग आहे. हा सहाशे नव्वद कोटी रुपयाचा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या टेंडरच्या प्रकरणाची चौकशी करावी, हे टेंडर तातडीने रद्द करावं, चौकशी करून माननीय क्रीडा आयुक्तांसह संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं अशी माझी मागणी आहे. सहा कंपन्यांनी हे टेंडर भरले अशी माझी माहिती आहे. यातली जी एक म अट आहे महत्त्वाची की जे पाचशे ठिकाणी किट पोचवण्याची व्यवस्था असलेली किंवा तसा अनुभव असलेली कंपनी यात क्वालिफाय होईल. आश्चर्याची गोष्ट म्हणजे लोणचं पापड किंवा तत्सम वस्तू किट म्हणून पोचवलेल्या काही कंपन्यांनी याला अप्रोच केलं आणि आम्हाला हे टेंडर भरू द्या म्हणून मागणी केली. हे जिम आणि स्पोर्ट्ससाठी जे आपल्या राज्यातला कला, शरीरसौष्ठव याच्यासाठी जे आपण काम करतो, कशा स्वरूपाच्या कंपन्या याच्यात यायला लागल्यात त्या स्वरूपाचं हे आर्थिक निकषांवर आणि बाकीच्या टेक्निकल गोष्टींवर सेट केलेलं टेंडर आहे असं मला वाटतं.
रिंग मास्टर कोण यायचं तुमच्याच भाषेत माहिती?
याचा रिंग मास्टर किंवा आता नव्या भाषेत आका, स्पोर्ट्स मिनिस्टर, मुख्यमंत्री असं सांगितलं जात आहे अधिकाऱ्यांच्या तोंडून. ही गंभीर बाब आहे महाराष्ट्रासाठी. आता हे स्पोर्ट्स मिनिस्टर आणि मुख्यमंत्री यावेळचे की मागच्या हे ते सांगत नाही आहेत, तरी मला सध्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना अशी विनंती आणि आग्रहाची मागणी आहे की हे राज्य सरकारच्या प्रमुखांच्या नावाने जर टेंडर त्यांना माहिती आहे अशा स्वरूपाचं म्हणत असतील तर हे गंभीर आहे.
टेंडर कधीच आहे त्याच्यावरनं कळेल ना.
त्यामुळे त्यांनी तातडीने हे टेंडर रद्द करणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे.
टेंडर कधीच आहे, आधीचं का नंतर सर?
हे ऑक्टोबरचं टेंडर आहे, इलेक्शनच्या काळातलं.
मग आधीचे अं, क्रीडा मंत्री बनसोडे होते, मग त्यांच्याच काळात भ्रष्टाचार झाला असा आरोप आहे तुमचा?
टेंडर डॉक्युमेंट ज्या पद्धतीने केलं जातं ते त्या पद्धतीने केलं आहे असं मला वाटतं. त्यामुळं नव्या क्रीडा मंत्र्यांना याची किती माहिती मला माहीत नाही, त्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे असं मला वाटतं.